आज शेपूची भाजी बनवायची. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा बनवून पहा. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, परंतु चव मात्र छान आहे. पालेभाज्या घरी तर बनवल्या जातात, परंतु त्यातल्या त्यात जर शेपूची भाजी आवडत नसेल तर घरी कमी प्रमाणात बनते. चला तर ती कशी बनवायची ते सांगते. त्यासाठी शेपूची भाजी नीट करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक कट करून घ्यायची आहे. भाजी बनवण्यासाठी एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ दिलं, त्यानंतर हिरवी मिरची तेलामध्ये टाकली. लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या ठेचून घेतलेल्या त्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. लसूण हलकासा सोनेरी रंगापर्यंत परतून घ्यायचा. लसूण छान भाजला गेला म्हणजे तेलामध्ये तर त्याचा स्वाद भाजीमध्ये उतरतो आणि भाजी चवीला छान लागते. त्यामुळे लसूण तांबूस रंगापर्यंत परतून घ्यायचा. लसूण हलकासा ब्राऊन झाला की कांदा जो आहे तो आता तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा मऊ झाला, स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली शेपू आहे ती आता आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. शेपूची भाजी बनवत असताना मी मुगाची डाळ आणि तांदूळ दोन्ही वापरते, परंतु आज नुसतं तांदूळ वापरून ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही यामध्ये मुगाची डाळही घालू शकता. 2 चमचे मुगाची डाळ आणि 2 चमचे तांदूळ घालायचे. आज नुसतं मी त्यामध्ये तांदूळ घातलेले आहेत. 2 चमचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये घातलेले आहेत. याऐवजी तुम्ही तांदळाची कणीही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून मंद आचेवरती भाजी शिजू द्यायची. या भाजीला पटकन पाणी सुटत नाही, त्यामुळे हाय फ्लेमवरती जर शिजवण्याचा प्रयत्न केला तर भाजी करपेल, म्हणून मंद आचेवरती भाजी झाकण ठेवून शिजू द्यायची. पाणी जर भाजीला नाही सुटलं तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवून छान अशी वाफ द्यायची. मीठ घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटलं, झाकण ठेवलं आणि मंद आचेवरती भाजी शिजू दिली. भाजी पुन्हा मी मिक्स करून घेतलेली आहे. पाणी आहे का नाही ते पाहायचं. आपल्याला जर वाटलं की भाजी कोरडी आहे तर थोडंसं पाणी तुम्ही वरून शिंपडू शकता. इतर भाज्यांसारखं शेपूला पाणी जास्त सुटत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी घालून भाजी शिजवली तर छान शिजते. त्यामध्ये डाळ तांदूळ जर घातला असेल तर तोही छान शिजला जातो, म्हणून मी थोडंसं पाणी शिंपडते आणि मंद आचेवरती भाजी शिजू देते. झाकण ठेवून भाजीला छान अशी वाफ दिली. साधारणतः 3 ते 4 मिनिटांमध्ये ही भाजी छान शिजते. थोडीशी कोरडी होईपर्यंत हाय फ्लेमवरती परतून घ्यायची.
भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची भरड किंवा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट तुम्ही त्यामध्ये घालायचं. कूट जास्त घालायचं नाही, कारण तांदूळ घातलेला आहे, त्यामुळे 1 ते 2 चमचे त्यामध्ये भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं. पुन्हा मिक्स करून घ्यायची आणि भाजी खाण्यासाठी तयार आहे. या पद्धतीने कधी जर शेपूची भाजी बनवली नसेल तर तुम्ही नक्की बनवून पहा. ही भाजी चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी चवीला छान लागते. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही तेही आवडीने खातील. पद्धत फक्त थोडीशी वेगळी आहे. या पद्धतीने बनवून पहा आणि तुम्ही कशा पद्धतीने शेपूची भाजी बनवता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने शेपूची भाजी जर बनवाल तर मुलंही आवडीने खातात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.